मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मस्त अशी एक भाजी बघणार आहोत आपण. तर त्यासाठी बघा मटकीची मोड घेतलेली आहे आणि वटाणं भिजू घातलं होतं मी आणि मोड आलेले आहे छानपैकी, बघू शकताय तुम्ही. आणि सोबतच बटाटू बी घेतलेले आहेत, दोन बटाटू कापून मस्त असे घेतलेले आहेत, पाण्यात ठेवलेले आहेत. आता मटकी आपण स्वच्छ धुवून घेऊया, मोड आलेली मटकी. तर मटकी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. साईडवर साईडला ठेवले गॅसवर कुकर, कुकर बी चांगला गरम झालाय. थोडंसं वतूया तेल. आता कुकर चांगला गरम झालाय, त्यात टाकायची थोडीशी हळद. हळद भाजून घेऊया थोडीशी. आता ह्याच्यात टाकूया ती मटकी स्वच्छ धुवून घेतलेली. त्याच्यातच टाकूया बटाटू. थोडंसं टाकायचं मीठ. मीठ टाकले, आता हलवून घेऊया जरा. खूप छान होते एकदम, माझ्या अशा पद्धतीने करून बघा तुम्ही. असं करून घेतले बघा. आता ह्याच्यात ओतूया पाणी आणि थोडं पाणी ओतते. आता गॅस बंद करून ह्याच्यात दोन शिट्ट्या देऊया आपण. तर कुकर आपला चांगला शिट्टी दिलेला आहे. आता कुकर शिट्टी जाऊस तर मसाला काय भाजून घेऊया. इथं दोन कांदे कापून घेतलेले आहेत. इथं दोन कांदे कापून घेतलेले आहेत, दोन टमाटर कापून घेतले असं लांबकुळं लांबकुळं. अद्रकचा एक तुकडा घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या तीन घेतल्या, लसणाची एक गड्डी घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे वाळलं खोबरं, आणि इथं तीळ आणि धनं घेतलेले आहेत आणि टमाटो बी घेतलेला आहे बघा. तर आता मिक्सर ज्या कुकर भांडं ठेवलंय गॅसवर. आता पॅन चांगला गरम झालेला आहे, थोडंसं वतूया तेल, त्याच्यात टाकूया कांदा भाजून घेऊया. सगळं भाजून घ्यायचं, हिरवी मिरची, लसूण, खोबरं वाळलं, धनं आणि तीळ बी. आता ह्याच्यातच अद्रकचं तुकडं बी भाजून घेऊया, टमाटो बी कापून घेतलेलं भाजून घेऊया. छान असं भाजून मिक्सरला लावायचं थंड झाल्यावर. खूप छान होते ही भाजी. तुम्ही मिसळ पाव संग बी खाऊ शकताय, मिसळ टाकून बाजरीच्या भाकरी बरोबर एकदम इतनी मस्त लागणार का नाही बघा तुम्ही नक्कीच करून माझे माझ्या पद्धतीनं.
आता मस्त भाजलेला आहे कांदा टमाटो. आता गॅसला करूया बंद आणि थंड झाल्यावर याला मिक्सरला लावून घेऊया. आता बिलकुल थंड झालाय बघा मसाला, मिक्सरला लावून घेऊया आपण. मिक्सरच्या भांड्यात सगळं काढून घेते. आता मिक्सरच्या भांड्यात बघा काढून घेतलेला आहे, तर त्याच्यातच टाकूया कोथिंबीर बी आणि आता बारीक असं मिक्सरला लावून घेते. तर मिक्सरला बघा बारीक करून घेतलेला आहे, पाणी बिणी अजिबात वापरलं नाही, मस्त असं बारीक झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. गॅसवर ठेवले बघा कढाई बी चांगली तापलेली आहे, त्याच्यात ओतूया तेल, एक चमच्याभर तेल ओतूया. तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यात टाकूया एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, कढीपत्ता थोडासा. आता त्याच्यात टाकूया हे वाटण. आता मसाला छान असा मिक्स करून भाजून घेऊया तेलात. बघू शकता किती छान दिसायला लागलाय, कलर किती छान आलाय. मसाला आपला छान भाजायला लागलाय, त्याच्यात टाकूया एक चमच हळद, हे धनिया पावडर, एक चम्मच लाल तिखट, अर्धा चमचा हळद. छान असा आता भाजून घेऊया. एक मिनिटभर असं छान असं भाजून घ्यायचा मसाला, म्हणजे छान होते आपली तरी बी छान येते. बघा मसाला किती खूप छान भाजलेला आहे आपला, बघू शकताय तुम्ही मसाला मस्त असा भाजलेला आहे. मसाला छान भाजला म्हणजे रेसिपी छान होते आपली. आणि इथं मटकीची मोड बी चांगली शिजलेली आहे, बघू शकताय मटकी बटाटो बी छान शिजलेला आहे. थोडासा मॅच करून घेऊया चमच्यानेच. आता मटकीची मोड सगळी वतून घेऊया. तर मिक्स करून घेते. मिक्स करून आणि थोडंसं गरम पाणी वतते. गरम पाणी ठेवलं होतं मी साईडला, तुम्हाला जेवढी बनवायची आहे तेवढी पाणी वतू शकताय गरम करून. गरम करून पाणी वतलं म्हणजे तरी चांगली येते. आणि आता मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकूया. मीठ आपण पहिलं बी टाकून शिजवलेलं आहे मटकीत, तर मेम नियमाप्रमाणेच टाका मीठ. आणि बघू शकताय आताच ह्याला तरी किती छान यायला लागल्या, मस्त अशी तरी आलेली आहे. छान असं शिजू द्या. आता एकदा मिक्स करून घेऊया. मस्त लागते पावा बरोबर का नाही, मिसळ बरोबर खायला एकदम खूप छान लागते. आणि कधी तर बघितलं असाल तुम्ही हॉटेलमध्ये बी पुरीसोबत बी खायला अशीच भाजी देत असतात नक्की. तर नक्की तुम्ही बी करून बघा आणि तुम्ही कमेंट बी छान छान करताय, तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. तर आता मस्त अशी एक उकळी आणू देऊया आपण.
बघा ताईनू, आमच्याकडं का नाही मस्त असा पाऊस पडायला लागलाय. सकाळचाच पाऊस लागलेला आहे, बघू शकताय. पाऊस सारखा जोरात, सारखा पुन्हा देवगावला सारखा पाऊस आहे. बघा पाऊस किती पडायला लागलाय आणि किती छान झालेलं आहे वातावरण. सगळीकडे हिरवं हिरवंच आहे, बघू शकताय तुम्ही. भाजी बी आपली मस्त अशी शिजायला लागल्या, बघू शकताय तुम्ही. तरी किती छान आलेले आहे, मस्त असं झालेलं आहे, बघू शकताय. आता ह्याच्यावर टाकूया कोथिंबीर. बघ किती छान दिसाय बी लागल्या, बघू शकताय तुम्ही. मस्त अशी कोथिंबीर कापून टाकायची आणि चपाती बरोबर खावा तुम्ही, पुरी बरोबर खावा, मस्त लागत्या. पुरी बरोबर तर एक नंबर लागणार आहे. नक्की करून बघा तुम्ही. आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.